गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात. सकाळची वेळ खूप गर्दी आहे गाडीला आणि ह्या गर्दीतसुद्धा आपण सकाळच्या लोकलला भजन करत असतो आणि सकाळी गर्दी कमी असते, पण आता गर्दी खूप आहे, खूप जास्त गर्दी आहे. तो ह्या साईडला वरिष्ठ नागरिकांचं सीट आहे आणि कामावर निघालोय. सकाळचं सीट कल्याण आले आता. कल्याण स्टेशन नऊ पाचचा टायमिंग आहे. नऊ वाजून पाच मिनिटं झालेले आहेत. शुभ सकाळ सर्वांना, आजच्या दिवसाच्या शुभेच्छा. गर्दी बघा.
किती जोकर आहे पहिली जाय पाहिजे.
Good morning, good morning. सगळेजण आता बिझी असतील कामावर जायची, त्यामुळे पब्लिक कमी आहे. सकाळी सहा साडेसहाला खूप लोक असतात.
Good morning, good morning. Hi, शुभ सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग. ऑफिसचा प्रवास, खूप गर्दी आहे गाडीला. आणि आता डोंबिवली येईल. डोंबिवली आली का फास्ट ट्रेन आहे आणि एक तासात आपण दादरला पोहोचतो. पाऊण तासात घाटकोपरला. फास्ट असल्यामुळे मुंबईला जायचं असेल तर फास्ट ट्रेन परवडते. ठाण्याच्या पुढे जायचं असेल तर प्रत्येकाने फास्ट पाहिजे. आणि एवढी घाट थोडीशी. आणि इथे ज्येष्ठ नागरिकचा हा ग्रुप आहे. नंतर बोलतो छान असे सातच्या सहाच्या ड्युटीला भजन करत जात असतो. हाच डबा असतो, छान भजन होतं. मागे ठे कामावर पोहोचेपर्यंत ग्रुप असतो. ग्रुपमध्ये पत्ते खेळत खेळत टाइमपास करत करत आपण कामावर जातो.
नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. पोलमध्ये शुभ सकाळ आणि रामकृष्ण लिहिलेले आहे. तुम्ही पोल टाकू शकता चॅनलवर. एक लाख अकरा हजार एकशे अकरा कालच, आणि त्यावेळेस नेमकं मी चेक केलं तर एक लाख अकरा हजार एकशे अकरा, त्यानंतर फटाफट वाढल्या, पण ते मला स्क्रीनशॉट घ्यायचा होता, तो घेतला मी. आता एक लाख अकरा हजार एकशे तीस सबस्क्रायबर आहेत. गर्दी खूप आहे गाडीला. आता तर डोंबिवलीला तर चढता पण येत नाही ट्रेनमध्ये. रुपाताई नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. रुपा आर्ट अँड रेसिपी. ताई प्रवास चालू आहे, ट्रेनमध्ये आहे मी, ट्रेनमध्ये प्रवास चाललाय पकडलाय कसं. आणि छान असा प्रवासमध्ये आम्ही चा चाललोय, रमत गमत मजा करत. खूप गर्दी आहे बाहेर, बाहेरच्या प्रवाशांना आतमध्ये पण यायला मिळत नाही. भजन सकाळी सहाच्या सहाच्या गाडीला असतं, सकाळी सहा सहा वाजता. आता बघ काय चालू आहे, आता हे चाललंय. प्रत्येक ग्रुप अलग अलग आहेत. काही लोक भजन करत जातात, काही जण पत्ते खेळत जातात. आज लाईव्हवरती पत्ते आहेत. धन्यवाद वोट केल्याबद्दल. इकडे पण आहेत आणि इकडे पण आहेत, दोन्ही साईडला आहेत. बाहेर गर्दी आहे खूप आणि इकडे निवांत आहे, इकडे जास्त टेन्शन नाही आहे. ॲक्च्युली इकडे जायला पाहिजे. सकाळचे नऊ आठ वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत. हो ताई, ताई काल आपली भेट झाली होती. समाधान दादा इथं गळ्यात तर डाव रंगलेत, दोन्ही बाजूला आहेत, छान खेळत बसले मस्त मस्त. आणि भजन सकाळी असतं प्रवासामध्ये. सो त्यासाठी मी एक लाईव्ह घेतला की आपल्याला म्हणजे ट्रेनमध्ये लोक प्रवास करताना एकदम हसत खेळत गात मस्त म्हणून ते ग्रुप बनवतात. एक फॅमिली वेगळी, मित्रमंडळ वेगळे, कामावरची मंडळी वेगळी. म्हणजे हे काम आणि घर याच्यामध्ये जे लोक भेटत असतात रोजला, तर त्यांचं एक वेगळं रिलेशन बनतं. त्यांचा ग्रुप असा बनतो की त्याने प्रोग्रामसुद्धा करतात, बड्डे सेलिब्रेशन, पिणारे खाणारे असतात तर त्या पिक पार्ट्या बिर्ट्या करतात.
हो, भजन ऐकलं की खूप प्रसन्न वाटतं, खूप छान. आणि आज भजन नाही आहे. मी ताई, रुपाताई, रुपा आर्ट अँड रेसिपी, खूप छान चॅनल आहे तुमचा, खूप मस्त सबस्क्रायबर आहे त्याच्यावरती.